महाराष्ट्राला चक्रीवादळाचा मोठा धोका सुरू. चक्रीवादळाची तीव्रता वाढली. गेल्या 30 वर्षातील सगळ्यात मोठं चक्रीवादळ पुढील 2 तासात महाराष्ट्रावर धडकणार. तीव्रता वाढलेली आहे. हवामान खात्याने गंभीर रेड अलर्ट जारी केलाय. 10 जिल्ह्यात प्रचंड नुकसान होणार. वादळाची तीव्रता वाढली. हे पहा, वादळात एक म्हैस बांधलेली आहे, त्याचा लाईव्ह व्हिडिओ समोर आलाय. ती म्हैस देखील वादळात उडून जाते की काय, इतका प्रचंड वारा सुरू झालाय. मुंबईच्या दिशेने 150 किलोमीटर प्रति तास या वेगानं काल रात्रीपासूनच वादळ आलेलं आहे, ज्यामुळे काल मुंबईमध्ये पावसाचं प्रचंड थैमान घातलंय. आता नंबर आहे 10 जिल्ह्यांचा. 20 वर्षातील सगळ्यात मोठा आणि शक्तिशाली राक्षसी चक्रीवादळ आता महाराष्ट्राच्या दिशेने धडकलं आहे. पुढील 2 तासात हा महाविनाशकारी वादळ वारा महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यावर प्रचंड ताकदीने तुटून पडणार. राज्यभरात रेड अलर्ट दिलेला आहे. या रात्री काही होऊ शकतं. गेल्या 8 दिवसापासून वादळ येणार, वादळ येणार अशी चर्चा होती, पण ते संकट आता आलेलं आहे. वादळाची तीव्रता वाढलेली आहे. मुंबईमध्ये प्रचंड वादळ वाऱ्याने काल थैमान घातलं, हाहाकार माजवला. तुम्ही टीव्हीला देखील बातमी बघितली असेल. पुढील 24 तास राज्यासाठी खूप महत्वाचे आहे. आता कहर माजवला जाणार आहे 10 जिल्ह्यात. 2 तासात प्रचंड ढगफुटी सदृश्य वादळ वाऱ्यासह मोठं संकट उभं राहिले. आज, उद्या, परवा अशी 3 दिवस महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवला जाणार. हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलाय. ताशी 150 किलोमीटर वेगानं हे वादळ झाड उपटून टाकणार, घरांचे पत्रे उडवणार, मोठ्या प्रमाणात नुकसान करणार. कोणते तर 10 जिल्हे आहे जिथे रेड अलर्ट जारी केलाय? कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये घरांचे पत्रे उडणार आहेत, झाडे उन्मळून पडणार आहेत, लोकांनाही घराबाहेर पडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या जिल्ह्यात सर्वाधिक धोका आहेत. कोणते 10 जिल्हे आहेत लक्षपूर्वक पहा, कारण की आता हे वादळ धडकलेलं आहे. महाराष्ट्रभर वादळाने आता थैमान सुरू केलाय. मुंबईमध्ये हाहाकार काल रात्री सुरू झालाय. वादळाचं नाव आहे शक्ती वादळ. गेल्या 2 दशकातील सगळ्यात भयंकर आणि शक्तिशाली वादळ आहे. याने नुकसानाला सुरुवात केली आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय आणि त्यामुळेच हे वादळ तयार झाले. या वादळाचा वेग इतका प्रचंड आहे की ज्यामुळे नारळाची झाडं, विजेची खांब, कच्च्या घरांची पत्रे उडणार आहेत. समुद्रात मोठ्या मोठ्या लाटा उसळत आहे. किनारपट्टीत गावामध्ये पूर येण्याचा धोका आहे. विशेषतः शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा अलर्ट आहे. शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकं घेतली असतील, ज्यामध्ये कांदा, हळद असेल, इतर भाजीपाला वर्गीय पिकं असतील किंवा सर्वसामान्य नागरिकांनी त्या ठिकाणी सावध राहायचं आहे. तुम्हाला सरकारचे मेसेजेस त्या ठिकाणी आता तुमच्या मोबाईलवर येत असतील. ताशी 150 किलोमीटर प्रति ताशी तुमच्या वेगानं वारा येऊ शकतं कोणत्याही क्षणी, कारण की 10 जिल्ह्यामध्ये आज, उद्या आणि परवा असे पुढील 3 दिवसामध्ये प्रचंड नुकसानीची शक्यता आहे. पुढील 2 तासामध्ये कोणत्याही क्षणी वादळ या 10 जिल्ह्यामध्ये जबरदस्त नुकसान करणार आहे. या 10 जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर तुम्ही सावध राहायचं, कारण की हा राक्षसी वादळ वारा तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात, तालुक्यात केव्हाही शिरकाव करून थैमान माजू शकतो. 10 जिल्ह्यांची नावे त्यामुळे जाणून घ्या. आजपासून 70 ते 100 किलोमीटर प्रति तास या वेगानं वादळी वारे वाहणार आहेत. त्यामुळे लगेच मुसळधार पाऊस कोसळणार आहे. त्यानंतर काही ठिकाणी गारपिटीचा धोका आहे, तर काही ठिकाणी इतकं प्रचंड वारं असेल की अगदी जनावरे देखील उडून जाऊ शकतात. नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. किनारपट्टी भागात समुद्री लाटांचा कर होणार. प्रशासनाने सर्व नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा इशारा दिलाय. किनारपट्टी भागातील लोकांना मासेमारी न करण्याचा सल्ला दिलाय. आता या काळामध्ये विजेच्या कडकडाटासह प्रचंड पाऊस होणार आहे. विजा पडण्याचा धोका आहे. माणसं तसेच जनावरांना, शेतकरी असं मोठं नुकसान होणार आहे. चक्रीवादळाचा जर इतिहास बघितला तर इतिहासातलं हे सगळ्यात मोठं चक्रीवादळ असणार. यामध्ये पहिलं संकट असं येणार की तुमच्या आसपासची जी छोटी मोठी झाडं आहे, जी कमजोर झाली आहे, ती उन्मळून पडू शकतात. कच्च्या घरांचं नुकसान होऊ शकतं. पत्र्याचं शेड असतील, प्रॉपर पत्र्याचं शेड जर केलेलं नसेल तर ती पत्रे उडून जातील. त्यामुळे प्रत्येकानं सतर्क राहायचं आहे. महाराष्ट्रातील हे 10 जिल्हे जे आहे यामध्ये सर्वाधिक फटका बसणार. त्यामुळे जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका. जे 10 जिल्हे असणार आहे, पहा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हवामान खात्याने काय सूचना जारी केली, तुमच्या पिकांचं, तुमच्या गुरांचं आणि तुमच्या सर्व गोष्टींचं संरक्षण आता करायचं आहे. पहा घरांच्या बाबतीत कशी काळजी घ्यायची, काही माहिती व्यवस्थितपणे ऐकून घ्या, कारण की कोणत्याही क्षणी तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात हे वादळ जर आलं तर तुम्ही काय काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीनं काळजी घ्यायची आहे. पहा कुठल्याही प्रकारचे जे लाईटीचे कनेक्शन असतील तर खांब वगैरे आता पडणार आहे, त्यामुळे घरामधले इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, विजेचे कनेक्शन राहणार नाही, मोबाईल टॉवर्स आणि मोबाईलला रेंज देखील राहणार नाही. मग त्यामुळेच तुम्ही विशेष काळजी घ्यायची. लक्षपूर्वक पहा, काही सूचना सरकारकडून जारी करण्यात आल्या आहे. तुमचं उन्हाळी पीक जर असेल, जनावर शेतीचं रक्षण तुम्ही आता करायचं आहे. कच्च्या घरात राहत असाल, पत्र्याची छपरं असतील, जुन्या चाळीत राहत असाल तर पत्र्या छपरावर तुम्ही प्रॉपर फिटिंग केलं नसेल तर वजनदार वस्तू त्यावर ठेवून द्या. घरामध्ये गॅस सिलेंडर एक्स्ट्रा त्या ठिकाणी आणून द्या. विजेचे उपकरणं असतील तर पावसाच्या दरम्यान तुम्ही कुठलाही मोबाईल फोन वापरू नका. घराबाहेर असाल तर झाडाखाली थांबू नका. कुठल्याही पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन उभा राहा किंवा पक्क्या घरामध्ये आडोसा घ्या. घराबाहेर असाल तर मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूचा अजिबात वापर करू नका. बऱ्याच वेळा असंही लक्षात आलं की मोबाईल जर ऑन केला आणि त्यावेळेस जर कॉल आला तर तिथे वीज पडण्याची शक्यता असते. त्यामुळे वीज मोबाईलच्या रेंजद्वारे आकर्षित होती, त्या लहरी त्या विजेला खेचत असतात असं निदर्शनास आलंय. त्यामुळे कुठे शेतात गेले, बाहेर गेले, रस्त्यावर गेले, सामान आणायला गेले, काय गेले तर अजिबात मोबाईल फोन उचलू नका. झाडाखाली शक्यतो उभा राहू नका. विजा कडकडत असतील आणि जर तुम्ही किनारपट्टीच्या भागात राहत असाल तर तुमची जी कागदपत्र आहेत, घरामधली जी कागदपत्र आहेत ते सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवा. घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. मासेमारी करणाऱ्यांना किनारपट्टीत परतण्याचे आदेश दिलेले आहे. अनावश्यक प्रवास टाळा. घरातून अति गरज असेल त्यावेळेस बाहेर पडा. हवामान खात्याच्या वेबसाईटवर आणि ॲप्सवर लक्ष ठेवा. वादळाच्या अद्ययावत माहितीसाठी नक्की नजर ठेवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आम्ही वेळोवेळी अपडेट तुमच्यासाठी देत राहतो. सतर्क राहा. पहा या चक्रीवादळाचं गांभीर्य समजून घेण्यासाठी जुन्या काळात जे वादळ आले होते, आता 10 जिल्ह्याला सगळ्यात मोठा धोका आहे. आता यामध्ये कसं नुकसान होईल, बरेचसे लोक आहेत की सिरियसली घेत नाहीत. मागच्या वर्षी वादळ आलं होतं, काय म्हणतील मागच्या वर्षी आलं तर तेव्हा काही नाही झालं, त्याच्या मागच्या वर्षी काही नाही झालं. पण पहा यावेळीची गोष्ट वेगळी आहे.
तुम्ही जर बघितलं तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केर नावाचं एक वादळ आलं होतं, ज्यामध्ये रायगड आणि रत्नागिरीमधून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा. तुम्हाला माहिती आहे 2019मध्ये जो प्रलय तिथं माजवला होता. बाकीच्या जिल्ह्यात राहतात त्यांना त्यांचं गांभीर्य समजणार नाही, पण जे रायगड रत्नागिरी राहत असतील 2019मध्ये कशा प्रकारे तिथला धुडगूस माजला होता. 2025मध्ये आता हे सगळ्यात मोठं वादळ आहे बघा. गेल्या 20 वर्षात सगळ्यात भयंकर आहे. झाडं उन्मळून पडतील, घरं उद्ध्वस्त होतील, शेतीचं प्रचंड नुकसान होण्याची शक्यता, रेड अलर्ट आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यात राहत असाल तर सावध राहा, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. पहा कोणते कोणते 10 जिल्हे आहेत जिथे शक्ती चक्रीवादळ जे आहे ते सर्वाधिक नुकसान पोहोचवणार आहे. पहा आता सगळ्यात पहिला जिल्हा
किनारपट्टी लगतचे जिल्हे असणार आहे, पण त्यात एक महत्त्वाची बाब म्हणून किनारपट्टी सोडता दुसरे जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले, त्यामुळे लक्षपूर्वक पाहायचं आहे. पहा प्रचंड पावसाला सुरुवात झाली, जी शृंखला आहे ती सुरू राहणार 3 दिवस. आता पहिला जिल्हा आहे पहा मुंबई शहर जिल्हा. मुंबई शहर जिल्हा असेल, मुंबई उपनगर जिल्हा असेल, यामध्ये प्रचंड पावसाचा तडाखा जो गेल्या 2-3 दिवसापासून बसत होते. आता वादळी वाऱ्याचा अलर्ट देण्यात आला आहे. ठाणे जिल्हा आहे बघा, किनारपट्टी लगतचा जो ठाणे जिल्हा आहे ज्यामध्ये रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड मोठं नुकसानाचा अलर्ट देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील कालपासून सुरुवात झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील कालपासून बघितलं तर प्रचंड प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी होत आहे. त्यानंतर पुणे विभागातील 3 जिल्हे आहे, हे थोडेसे पुणे विभागातले 3 जिल्हे आहे. किनारपट्टीपासून जर बाजूला बघायला गेलं तर पुणे विभागातले 3 जिल्हे, ज्यामध्ये कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये देखील प्रचंड सावध राहणं गरजेचं आहे. त्यानंतर सातारा जिल्हा आहे बघा, सातारा, कोल्हापूर आणि त्याचबरोबर पुणे, तर हे 3 जिल्हे किनारपट्टी लगतचे आहे. पण किनारपट्टीचे बाकीचे सगळे जिल्हे, मग रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, मुंबई शहर असेल, ठाणे असेल, पालघर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये जबरदस्त त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आला आहे. पहा एक चूक तुमचा त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी अडचण निर्माण करू शकते, त्यामुळे घराबाहेर शक्य असल्यास पडू नका. फार महत्त्वाचे काम असेल तरच पडा आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्त शेअर करा. तुम्ही किनारपट्टी लगतच्या भागात आणि पुणे विभागातले 3 जिल्हे म्हणजे पुणे, सातारा आणि कोल्हापूर याच्यात राहत असाल तर सरकारी अलर्ट आलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की तिथे सावध राहायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.